नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agrowsure products चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा दिवस आपल्यासाठी खास आहे, कारण Ambuja Foundation हरियाणा यांची सर्वात मोठी ऑर्डर आज आपण डिस्पॅच करत आहोत. तर चला शेतकरी बंधूंनो, आपल्याला दाखवतो की हरियाणातील शेतकऱ्यांपर्यंत कुठली कुठली अवजारे जात आहे. ती सगळ्यात पहिले अवजार जात आहे Panji. ही Panji जी आहे ती जमीन भुसभुशीत करण्यासाठी आणि तण नियंत्रणासाठी वापरल्या जाते. त्यानंतर दुसरे आहे Disc Plow. डिस्क प्लॉचा वापर खोल नांगरणीसाठी, तण नियंत्रणासाठी आणि मोठे ढेकळं बाजूला काढण्यासाठी केला जातो. हे आहे तिसरे अवजार, मल्चिंग पेपर लेइंग मशीन. यामुळे आपण मल्चिंग पेपर टाकणे आणि ड्रिपची नळी गुंडाळणे यासाठी याचा वापर केला जातो. हे आहे आपली चौथी ऑर्डर, Agrowsure products Power Weeder. हे आहे आपलं बेस्ट सेलिंग मशीन. तण नियंत्रण, आंतरमशागत आणि मजुरांची बचत, सर्व काही एकाच मशीनमध्ये. आता तुम्हाला दाखवतो सर्वात शेवटचे मोठे ताकदवान असे 500 लिटरमध्ये बूम फवारणी यंत्र. फवारणीमध्ये अचूकता, वेगवान आणि सगळं काम एकाच फवारणी यंत्रामध्ये. तर शेतकरी बंधूंनो, ही पाचही प्रकारची वेगवेगळी अवजारे Ambuja Foundation हरियाणा मार्फत वेगवेगळ्या शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवणार आहोत. लोडिंग चालू आहे. सर्व मशीन व्यवस्थितपणे तपासून ट्रकमध्ये चढवतोय, कारण आमच्यासाठी डिलिव्हरी म्हणजे अवजार पोहोचवणे नाही, तर शेतकऱ्यांपर्यंत आमचा विश्वास पोहोचवणे आहे. कुठलीही फाउंडेशन, संस्था किंवा NGO असेल, ज्यांना आपली अवजारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची असतील, Agrowsure आपल्या कायम सोबत आहे. धन्यवाद.